पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
जळगाव जिल्ह्यात सलग चौथ्या दिवशी झालेल्या हत्येच्या घटनेने जळगाव जिल्हा हादरला आहे. दररोज कोणत्या ना कोणत्या कारणामुळे जिल्ह्यामध्ये हत्येच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसतीये. यात चारित्र्याच्या संशयावरून तसेच माहेरून दहा लाख रुपये आणावे यासाठी नितीन दौलत शिंदे वयवर्ष सदतीस याने पत्नी अर्चना उर्फ कविता नितीन शिंदे वयवर्ष बत्तीस हिचा खून केला. त्यानंतर तो स्वतःच लोहारा पोलिसात पोहोचला आणि गुन्ह्याची कबुली दिली. ही घटना मंगळवारी मध्यरात्री बारा वाजून तीस वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी मृताचा भाऊ आकाश सपकाळ राहणार शिवना तालुका सिल्लोड याने पिंपळगाव हरीश्वर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नितीन आणि अर्चना यांच्यात वाद सुरू होता. यात नितीन हा अर्चनाच्या चारित्र्यावर संशय घेत होता. तसेच माहेरून दहा लाख रुपये आणावेत यासाठी त्याने तगादा लावला होता. या वादातूनच मध्यरात्री अर्चना झोपेत असताना नितीन याने तिच्यावर शस्त्राने वार केले. घटनेनंतर तिला जिल्हा रुग्णालयात नेत असतानाच रस्त्यातच तिचा मृत्यू झाला. त्यानंतर आपण खून केल्याचे सांगत नितीन हा लोहारा येथे पोलिसांना शरण गेला. या प्रकरणी मयत अर्चनाची सासू बेबा बेबाबाई बेबाबाईलाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.